नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. मित्रांनो, परवाच झालेल्या फलटण मैदानात बकासूरचा पैरा आदत किंग सुंदरसोबत होता. चांगली गाडी पळाली, पण दुर्दैवीरित्या सेमीला गाडी तासात पलटली गेली. असो मित्रांनो, पण बरेच आपल्या एक महिन्यापासून हिंद केसरी बकासूरचा एक नंबर होत नाही, पण मला आजच्या मैदानात एक नंबर करेल असं नक्कीच वाटत आहे, कारण की आजचाही पैरा असा टॉपच आहे. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेलच. मित्रांनो, आज वार रविवार, दिनांक 3 मार्च रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान श्री बडेबाबा मंदिर 10वा वर्धापन दिन सोहळा निमित्त मौजे निमसोड येथे बडेबाबा केसरीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, येथे प्रवेश फी आहे फक्त 1000 रुपये. येथे प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 51, चतुर्थ 31 अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवर होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे जय भवानी कार्यालयाच्या पाठीमागे, मासुर्णे रोड, निमसोड येथे. या मैदानाचे आयोजक आहेत बडेबाबा मंदिर व सर्व ग्रामस्थ मंडळ निमसोड. मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, आज निमसोड मैदानात बकासूरचा पैरा आहे वडकीच्या बैजासोबत. मित्रांनो, वडकीचा बैजा आणि आपला हिंदकेसरी बकासूर आज ही जोडी 100% आपल्याला पलताना दिसणार आहे. आज नक्कीच निमसोड मैदानात हिंदकेसरी बैजा सेठ आणि हिंदकेसरी बकासूर ही जोडी नक्कीच गुलाल घेईल मित्रांनो, कारण या दोन्ही नंदींना खूप स्पीड आहे. बघूया आजच्या निमसोड मैदानात या गाडीला कसा स्पीड लागतो हे आपल्याला थोड्या वेळात समजणारच आहे. मी हा जो पायरा सांगितला आहे तो खात्रीशीर माहिती घेऊन सांगितलेला आहे. मित्रांनो, आज 100% बैजा आणि बकासूर ही जोडी तुम्हाला दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.